श्री गणेशाय नमः. स जयति सिंधुर्वदनो देवो यत्पादपंकजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीं नाशयति विघ्नानां. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो, त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. दैनंदिन पंचांग. वार गुरुवार, दिनांक 25 सप्टेंबर 2025. शालिवाहन श्रीशके 1947, संवत 2081, संवत्सर विश्वावसू संवत्सर, अयन दक्षिणायन, सौर ऋतू शरद ऋतू, मास अश्विन, पक्ष शुक्ल पक्ष, तिथी तृतीया तिथी सकाळी 7:07 नंतर चतुर्थी तिथी सुरू. नक्षत्र स्वाती नक्षत्र संध्याकाळी 19:09 नंतर विशाखा नक्षत्र सुरू. योग वैधृती योग रात्री 21:54 नंतर विष्कंभ योग सुरू. करण दिवाकरण गरज सकाळी 7:07 नंतर रात्रोकरण वणिज सुरू. रवी कन्या राशीत आहे. चंद्र तुला राशीत आहे. आज आकाशात राशीत असणारे ग्रहज्ञान. मेष राशीत कोणताही ग्रह नाही. वृषभ राशीत हर्षल वक्री 7 अंशावर. मिथुन राशीत गुरु 27 अंशावर. कर्क राशीत कोणताही ग्रह नाही. सिंह राशीत शुक्र 12 अंशावर. कन्या राशीत रवी 7 अंशावर. बुध अस्त 17 अंशावर. तूळ राशीत चंद्र 13 अंशावर. मंगळ 7 अंशावर. वृश्चिक राशीत कोणताही ग्रह नाही. धनु राशीत कोणताही ग्रह नाही. मकर राशीत प्लुटो वक्री 6 अंशावर. कुंभ राशीत राहू वक्री 24 अंशावर. मीन राशीत शनी वक्री 4 अंशावर. नेपच्यून वक्री 6 अंशावर. आज आकाशात ग्रहांचे अंशात्मक प्रमुख योग नाहीत. गुरुवार हा गुरुदेवांचा वार असल्यामुळे आपल्या गुरूंना पिवळ्या रंगाची फुले वाहावीत. शुभं भवतु. राहुकाळ. गुरुवारी राहुकाळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत असतो. अग्निवास. पृथ्वीवर अग्निवास नाही. दिनविशेष. वैधृती योगामुळे वर्ज्य दिवस आहे. विनायक चतुर्थी, भद्रा विष्टी, अशुभकरण संध्याकाळी 20:19 नंतर.
आज चतुर्थीचं श्राद्ध करू शकतो. प्रमुख टीप, ज्या कुणाचे श्राद्ध करणे पितृपक्षात जमले नसेल त्यांनी 15 नोव्हेंबर 2025पर्यंत आपल्या पितरांचे श्राद्ध करू शकता. दिनविशेष वैधृती योग असल्यामुळे शुभकार्य टाळावीत. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराचे श्रवण केले असता आयुष्याची वृद्धी होते आणि नक्षत्राचे श्रवण केले असता आपल्या आयुष्यातील पातक निघून जाते आणि योगाचे श्रवण केले असता आपल्या शरीरातील सर्व रोगांचे निवारण होते आणि कर्णाचं श्रवण केले असता तुमच्या मनात जे काही चिंतित मनोरथ आहे, शुभ मनोरथ असतात, ती सर्व सिद्ध होतात. आणि या सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगास्नानाचे फल मिळते. शुभं भवतु.